Sangamner तालुक्यातील पानवडी येथील बालपण स्कूलच्या विद्यार्थ्यांनी काढलेल्या वारकरी दिंडीतून मोबाईलचे दुष्परिणाम, बळीराजाची कहाणी, सर्वधर्म समभाव, शिक्षणाचे महत्त्व, झाडांचे महत्त्व, पर्यावरणातून गावोगावी समाज प्रबोधन करत एक अनोखे प्रदर्शन केले. स्कूलच्या प्रांगणातून सकाळी दिंडीला सुरुवात झाली. माझा विठ्ठल माझे झाड हे यावर्षीचे दिंडीचे ब्रीदवाक्य होते.
आपल्या पानवडी येथे आणि आपल्या पंचक्रोशीत नावाजलेलं विद्यालय म्हणजे बालपण इंग्लिश मीडियम स्कूल.
विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत असलेले चिमुकले वारकरी तसेच संतांच्या वेशभूषेत असणारे विद्यार्थी हातात झेंडे घेऊन विठ्ठलाचा गजर करत होते.
आणि या बालपण इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून आपल्या अखंड हिंदुस्थानचंच नव्हे तर संपूर्ण विश्व ज्या देवाला मानतो अशा पांडुरंगाचा महोत्सव या महिन्यामध्ये, आषाढी महिन्यामध्ये सुरू असतो.
ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजराने परिसर दुमदुमून गेला होता. पारंपरिक वेशभूषेत असलेल्या विद्यार्थ्यांकडे टाळ होते, तसेच विद्यार्थिनींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन होते. या सोहळ्यात शाळेच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी भजन आणि अभंग सादर करत दिंडीच्या माध्यमातून खांबे, खरशिंदे, वरवंडी अशा गावांना भेट देऊन या गावांमध्ये पथनाट्याच्या माध्यमातून समाजप्रबोधनाचे काम करण्यात आले.
आणि या आषाढी एकादशीच्या नियोजनात
याप्रसंगी गावातील नागरिकांनी दिंडीचे पूजन केले. तसेच नागरिकांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे व शिस्तप्रियतेचे कौतुक करत लोकांनी दिंडीतील वारकऱ्यांचे उत्साहात स्वागत करत खाऊचे वाटप केले. बालपण स्कूलची अशी आगळीवेगळी दिंडी पाहून परिसरातील नागरिक अतिशय भावूक झाले होते. तसेच दिंडीमध्ये ते स्वतःही तल्लीन झाले होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम व पथनाट्य सादर केले. या पथनाट्याच्या माध्यमातून मोबाईलचे दुष्परिणाम, बळीराजाची कहाणी, सर्वधर्म समभाव, शिक्षणाचे महत्त्व, झाडांचे महत्त्व असे वेगवेगळे विषय गावकऱ्यांसमोर मांडून समाजप्रबोधनाचे काम करण्यात आले. यावेळी बालपण स्कूलच्या प्रमुख सौ सोनाली मुंढे यांनी सांगितले की अशा सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृती व परंपरेची जाणीव होते आणि त्यांच्यामध्ये नैतिक मूल्यांची रुजवणूकही होते. अशा प्रकारे अतिशय आनंददायी वातावरणात व निसर्गाच्या सानिध्यात बालपणची ही अनोखी दिंडी पार पडली.
खऱ्या अर्थानं खूप सारा कौतुकास्पद हा कार्यक्रम आहे, कारण लहान मुलांवर जे संस्कार घडायला पाहिजे ते संस्कार हे खऱ्या अर्थानं संपूर्ण जगाला आणि संपूर्ण विश्वाला जर कोणता संप्रदाय वाचू शकेल तर तो वारकरी संप्रदाय वाचू शकणार आहे. आणि या वारकरी संप्रदायाचे संस्कार आज या चिमुकल्या मुलांवर होत आहेत. खऱ्या अर्थानं बालपण इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व शिक्षक असतील, शाळेचे संस्थापक असतील आणि सर्व स्टाफ वर्ग असेल, सर्वांचं मनापासून आभार मानतो. कारण आजकालची जी पिढी आहे ही पिढी मोबाईलमध्ये आणि टीव्हीमध्ये जास्त प्रकारे व्यस्त असते, परंतु त्याला फाटा देऊन मुलांवर त्यांचं भावी आयुष्य कसं जगावं आणि भावी आयुष्यामध्ये काय केलं पाहिजे त्याची पायाभरणी ही चिमुकल्यांमध्ये याच वयात होत असते मॅडम. आणि हे खरं वय त्यांचं जीवनाला कलाटणी देणारं वय असताना या वयामध्ये तुम्ही जे त्यांना वारकरी संप्रदायाची जी शिकवण देत आहे, त्यांच्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार करत आहेत, हे खऱ्या अर्थानं कौतुकास्पद आहे. मी माझ्या खांबे ग्रामस्थांच्या वतीने सर्व बालपण इंग्लिश मिडियमच्या सर्व शिक्षकांचं, सर्व विद्यार्थ्यांचा मनापासून आभार मानेल की आमच्या गावात देखील अजून प्रत्येक वर्षी निघते दिंडी, परंतु ती एकादशीला निघते आणि तुमच्या शाळेसारखीच आमच्या 2-3 शाळा देखील दिंडी काढत असतात, वनभोजन बराच कार्यक्रम हे करत असतात. परंतु तुम्ही आता कार्यक्रम करत असताना त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे सांस्कृतिक कार्यक्रम देखील घेतले, खऱ्या अर्थाने ते अभिमानास्पद आहे. मी माझ्या खांबे ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.